मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझ्याकडील ओढण्यांचं कलेक्शन शेअर करणार आहे. खूप छान छान ओढण्या आहेत माझ्याकडं, मी गोळा करून ठेवलेल्या आहेत, कारण कधी कुठली ओढणी कामी येईल काय सांगता येत नाही. आणि लक्ष्मीच्या डेकोरेशनसाठी देखील आम्ही ह्या ओढण्यांचा यूज करतो. चला पहिली ओढणी तुम्हाला दाखवते. त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priya' Nakate म्हणून, तेही चॅनल नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती मिळेल. तर बघू शकता ही एक ओढणी आहे. आज मुद्दा म्हणून मी व्हाईट टॉप घातला आहे, कारण व्हाईट टॉपवरती सगळ्या ओढण्या अशा छान दिसतात त्याच्यामुळं. तर ही अशी नेट आहे याला थोडंसं पुढं, आणि ही ओढणी आम्ही गुजरातवरून आणली होती. तर अशा प्रकारची ओढणी आहे आणि याला हे देखील आहेत, गोंडे देखील आहेत. खूप छान ओढणी आहे ही. लक्ष्मीला तर आम्ही तयारी करायला घेतो तेव्हा इतकं भारी दिसतात ना या ओढण्या, खूप आवडली मला ही ओढणी. चला नेक्स्ट दाखवते. ही एक ओढणी आहे, ही एक ओढणी आहे, ही रेड कलरची आहे. ही खूप आवडली बरं का मला, पण जरा थोडंसं कपडा याचा हे आहे, पण it's okay. असं कुठल्या तरी फंक्शनला तर घालून जाण्यासारखी आहे ही ओढणी. ह्याला देखील खाली गोंडे वगैरे असे आहेत, धुरमुळ्या. खूप छान साडीच्या पदरसारखीच दिसते एकदम. ही एक ओढणी आहे, ही खूप छान ओढणी, मला खूप आवडते बरं का. ही सॉफ्ट आहे एकदम, इझी टू वेअर. ह्याला देखील गोंडे वगैरे आहेत खूप छान छान. ही एक येल्लो कलरची ओढणी आहे. ही कितीला असेल ओढणी, कपडा तर बघा याचा किती छान आहे, फक्त 50 रुपयाला. हो, 50 रुपयाची ओढणी आहे ही. कुठून घेतली आहे लक्षात येत नाही माझ्या, पण कपडा एकदम रफ अँड टफ कपडा आहे. ह्याला असं शिवलेलं देखील आहे बघा, शिलाई याची लेस वगैरे लावलेली आहे, छान आहे खूप. मला तरी ओढणी आवडली होती. त्यासारखीच ही देखील ओढणी आहे, हे पण छान आहे, गुलाबी कलर, एकदम फेंट गुलाबी कलर आहे. ह्याला देखील अशी लेस वगैरे लावलेली आहे यांनी, म्हणजे ते सेम येलो कलरची जी होती त्याच कलर मध्ये आहे ही देखील. जी ओढणी आहे ह्या ओढणीकडे बघूनच मी तो ड्रेस घेतला होता. माझा जो मोरपंखी कलरचा ड्रेस आहे, खूप छान ड्रेस आहे तो.
घसरते जरा ओढणी. किती छान ओढणी आहे बघा, ही मला खूप आवडली होती. आणि मी हा ड्रेस होता ह्याचा ड्रेसकडे बघून, सॉरी ओढणीकडे बघून मी हा ड्रेस घेतला होता तो. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी नक्कीच तो ड्रेस देखील शेअर करेन तुमच्यासोबत. बघू शकता किती छान आहे, खूप आवडली मला ही ओढणी. आता ही आहे ती लाच्यावरची ओढणी, खूप मोठी आहे आणि याची बॉर्डर बघू शकता, अशी बॉर्डर आहे याची, खालून बॉर्डर बघा ही बघू शकता, हे पण बघू शकता बॉर्डर अशी.